मला बाय the way सांग, रात्रीचे बारा वाजेपर्यंत तेनाली रामा तू बघत बसली, मी की तू? आणि गाईज आता आजकाल नवीन चालू केलं आहे, रात्री ओल्डवाले तेनाली रामाचे एपिसोड्स आहेत ते सोनी सबवर लागतात, सोनी लिव्हवर, ते बघत बसते. आणि ते पण जुने एपिसोड पा सिरीज वनवाले अकरा वाजता लावलेले ते, आणि दुपारी दोन तीन वाजेपर्यंत बघत बसलो होतो.
बघत बसलो होतो.
एक एपिसोड संपला की दुसरा, दुसरा काही संपला की मन बघायला मजा येते.
हम्म.
कॉमेडी आहे, पूर्ण कॉमेडी आहे आणि फुल एंटरटेनमेंट आहे आणि फॅमिलीसोबत बघू शकतो.
मस्त.
फुल मस्त आहे आणि मजा येते बघायला, खूप मजा येते. तर गाईस आता जस्ट वरती आलो आणि आता ब्लॉग स्टार्ट केला आहे मी. सकाळी काय ब्लॉग इतका स्टार्ट नव्हता केला आणि सकाळी माझी थोडी तब्येत बरी नव्हती, घसा दुखत होता माझा खूप आणि उशिरा गेलो ऑफिसला मी, कारण की मला जायला अकरा साडे अकरा वाजले होते ना का, अकरा साडे अकरा झालं ना, अकरा वाजता आपण गेलो. अकरा वाजता ही पण होती माझ्याबरोबर आणि मी दोघंही आम्ही उशिराच गेलो, कारण की ही बारा सा बाराचा टायमिंग साडे अकरा वाजताच बोलली होती ना तू?
साडे अकरा बोलले ते.
हां
पोचलो बरं, साडे अकराच्या आधीच पोचले मी.
हम्म साडे अकरा आधीच ही पोहोचली, मी पण साडे अकराच्या दरम्यानच पोहोचलो, कारण की ऑफिसमध्ये उशिरा जाणार होतो मी. डॉक्टरकडे जायचं होतं मला, घसा खूप दुखत होता माझा कंटिन्यू, त्यामुळे मग मी उशिरा गेलो आणि ही पण उशिरा गेली. संध्याकाळी आल्यानंतर काय इतकं बनवलं आहे, उशिरा आलो होतो आम्ही, त्यामुळे आम्ही इतकं काय बनवलं आहे. आता ही बघा हिचं काय लिपापोती चालली आहे,
हम्म.
ते वॅसलीन लावते, पोट खराब होतात म्हणून, फुटतात म्हणून.
हम्म.
तर काही आजचा ब्लॉगमध्ये तर काय एवढं खास नव्हतं, कारण की मी सकाळी काय शूट नाही केलं होतं.
हम्म.
आणि आता ही मॅडम इथे आता हे लेपापोती करतायत रात्री साडे अकरा पावणे बाराला.
मग आता आपल्या चेहऱ्याची आपल्यालाच काळजी घ्यायची आहे.
मग काय मग हम्म
माझ्या चेहऱ्याची मलाच काळजी घ्यायची आहे.
मग तुलाच काळजी घ्यायची, दुसरं कोण घेणार नाही.
हम्म.
हम्म. किती लावणार आहेस बस आता. ए मॅडम माहिती आहे लावून काय, आता एवढी गोरी अजून किती गोरी होणार आहे तू
हम्म. जोई ना चेहरा हे झालाय पूर्ण.
काय. तर गाईज आजचा ब्लॉग इतकं काही खास नसेल, कारण की मी आत्ताच शूट करायला स्टार्ट केलं आहे आणि आता ही मॅडम जेव्हा तयार होईल तेव्हा त्यांचं होईल तेव्हा ना काय बोलेल. तर हे मॅडम
काय रे बाबा,
बोल. अय क्लिप लावा.
क्लिप लावू दे. परत बोलतात की केस नाही ते केस सोडतात असं होतात कमेंट्समध्ये.
हा ते तर आहे, केस नाही तरी केस बोल उडतात.
केस सोडता सोडतेस ना हमेशा, म्हणून बोलले की केस म्हणते.
हम्म ते तर आहे. ऐका थांबा जरा, मी या साईडला बसतो.
बोला.
काय एक मिनिट, तुला बोलायचं आता? जरा टायमिंग दाखव जरा मला. दाखव दाखव.
बघा बारा वाजलेत.
तुला आता बोलायचं आहे आता? तू काय शब्द काढायचे आहेत माझ्या तोंडातून?
काय मला बाय the way सांग, रात्रीचे बारा वाजेपर्यंत तेनाली रामा तू बघत बसली, मी की तू? आणि काही आता आजकाल नवीन चालू केलं आहे, रात्री ओल्डवाले तेनाली रामाचे एपिसोड्स आहेत ते सोनी सबवर लागतात, सोनी लिव्हवर, ते बघत बसते. आणि ते पण जुने एपिसोड पा सिरीज वनवाले, सिरीज टू तर आता चालू झाले, सिरीज वनवाले ती बघत बसते.
ठीक आहे. सवय कोणी लावली?
हा ते मी नाही लावले.
ओ my God.
का आवडतं म्हणून बघतेस ना?
पण एक मिनिट, सवय तू लावलीस ना पण.
हा सवय तर मीच लावले,
मग मग असं एक एक बघितलं एपिसोड तर दुसरं बघावं वाटतं, दुसरं बघितलं दुसरं बघावं असं वाटतं.
पण मजा येते, कॉमेडी आहे.
हां, मग बेटर. फालतूचं सिरियल बघण्यापेक्षा ते बघितलेलं बरं.
हां हां आणि काहीच खरंच आहे ते तेनाली रामा बघितल्यानंतर कॉमेडी आहे, मजा येते बघायला, काही बोला.
हां, बरं वाटतं जरा बघितलं की, म्हणजे ऑफिसचा असं त्रास बीस काय ना सगळं, आणि तेच बघत असतो तेच बघत असतो नुसतं कंटिन्यू.
हम्म त्रास सगळं सगळं विसरून जातो. जेव आम्ही कंटिन्यूज मिनिमम दहा की पंधरा एपिसोड कंटिन्यूज बघितलेले आहेत दोघांनी. आणि मम्मी पण बघते आमच्याबरोबर.
सगळेच बघतो आपण घरातले, मम्मी पप्पा.
पण आम्ही प परत पहिल्यापासून, म्हणजे जुना सिरीज आहे ना त्याची तेनाली रामाची सोनी सबवर, ती सिरीज आम्ही स्टार्टिंगपासून पहिलीवाली सिरीज पण आम्ही एकपासून बघितली आहे पहिल्यापासून पूर्ण.
स्टार्टिंगपासून.
काहीतरी आठशे की ना.
मी शायद फर्स्ट नाही बघितला, पण नंतर नंतर मला पण आवडायला लागली.
हां फर्स्ट मी फर्स्टपासून चालू केली, पण ही आता चालू केली बघायला, आणि हिला पण आवडते आता.
तू फर्स्ट पहिला चालू केलं होतंस ना? सॉरी,
झोप येते आणि तेनाली रामा बघायचं रात्री उशीर बारा वाजेपर्यंत.
सवय कोणी लावली? मी.
सवय मी लावली, पण रात्री बारा वाजे हे कळलं पाहिजे ना माणसाला.
अरे टायमिंगच नाही कळलं तुझ्या. मम्मी बोलली की बारा वाजले बंद करा, तेव्हा समजला की बारा वाजलेत. मी लिटरली टायमिंग नाही बघितलं होतं.
शाबाश. रोज ज्या बाईचं टायमिंगवर लक्ष असतं ती बाई आज टायमिंग विसरली.
हां, रोज माझं टायमिंगवरती लक्ष देणार, चल चल लवकर चल वरती झोपू आपण, व्हिडिओ एंड करायचा असतो आपल्याला.
मग
आज तर मला काहीच म्हणजे काहीच हे नाही.
मग गाईज रोज तिला ब्लॉग एंड करायची पण घाई असते, सगळंच घाई असते, आणि आज ती लिटरली विसरून गेली की ब्लॉग एंड करायचा आपल्याला काहीतरी.
आज मला लक्षातच नाही काय लिटरली. एवढा मी त्याच्यामध्ये बघत होते ते कंटिन्यू.
मग
आणि बिचारा मी भांडी पण नाही घासली, मम्मीला मम्मी घासते आता.
असं आहे, अशी
भांडी पण नाही घासली मी, अशी चालली वरती.
भांडी बिंडी काही काम नाही केलं, खाली अशीच आली फक्त जेवली आणि आम्ही असे बघत बसलो होतो. ते एक एपिसोड आम्ही बघायला लागलो ना की काही सगळे एपिसोड आम्ही बघत बसतो.
लिटरली आम्ही बघत बसलो कंटिन्यू असं बघत होतो. आता मम्मी घासते म्हणून भांडी.
आता पण ती आता पण ती बघत बसली असती, बारा वाजले म्हणून ती वरती आली, नाही तर
मम्मी बोलली बारा बारा वाजले झोपायचं आहे. हा पण बोलला की व्हिडिओ हा पण बोलला की व्हिडिओ एडिट करायचा आहे.
हो व्हिडिओ बनवायचा, व्हिडिओ एडिट करायचा, म्हणजे व्हिडिओ स्टार्ट नव्हता केला मी त्यामुळे.
स्टार्ट केला नव्हता तर बनवायचा होता.
तर तेच झालं, त्यामुळे आता उशीर झाला, बारा वाजले. ते व्हिडिओ ब हे बघे बघेपर्यंत तेनालीरामा बघायला लागलो की आम्ही दोघांना पण ध्यान राहत नाही की आम्ही किती वाजलेत ते. लास्ट टाइम आम्ही एक वाजेपर्यंत बघत बसलो होतो एपिसोड्स.
समजलंच नाही ते, टायमिंगच नाही.
समजलं ना? एक दिवस आम्ही दुपार सकाळी अकरा वाजता लावलेले ते आणि दुपारी दोन तीन वाजेपर्यंत बघत बसलो होतो.
बघत बसलो होतो.
एक एपिसोड संपला की दुसरा, दुसरा काही संपला की मन बघायला मजा येते.
हम्म.
कॉमेडी आहे, पूर्ण कॉमेडी आहे आणि फुल एंटरटेनमेंट आहे आणि फॅमिलीसोबत बघू शकतो.
मस्त.
फुल मस्त आहे आणि मजा येते बघायला, खूप मजा येते. आम्ही आम्ही तर खूप एन्जॉय करतो सगळेच. नवीनवाली सिरीज नाही बघितली पण जुनीवाली सिरीज.
हां, नाही नाही बघितले. ही जुनी वाली आहे ना ही वाली?
सॉरी गाईस, झोप तर येते, बारा वाजलेत म्हणून त्यामुळे.
गोळ्या घेतलास?
हो घेतल्या.
घेतलास ना?
हम्म.
आता ती सकाळची आणि दुपारची बाकी आहे का ती?
हम्म.
ठीक आहे. आता बरं आहे का कसा?
आहे थोडासा दुखतोय.
हम्म. देते अजून तिखट काहीतरी खायला झणझणीत
हम्म. दे.
आणि बाहेरचं खा जरा.
हम्म. हम्म.
माहिती आहे तुझं चायनीज कोणतं चायनीज तुझं?
काय? तंदुरी,
चायनीज तर तंदुरी असतंच तुझं, पण चायनीज कोणतं खातोस तू?
चिकन चिल्ली,
हां, चिल्ली फिल्ली काय नाही, चिल्ली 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 बिल्ली काय नाही आता, सगळं बंद, शेजवान बंद.
चिल्ली मिली. मग हां, शेजवान तर मी खातच नाही.
ओ my God, खाताना तुझा व्हिडिओ काढून टाकायला पाहिजे, मग समजेल की काय खातो आणि काय नाही ते.
हो हो
त्याच्यामध्ये असतं PRATHAMESH, टाकतोच तू थोडंसं तरी घेतोच त्याच्यात.
हो बाबा, नाही खात आहे मी आता. आता मी सगळं बंद केलंय.
मला त्रास होतो त्याच्याने, शेजवान चटणीने.
हो नाही खाणार.
मला परत सगळे नको आहे.
हो नाही खाणार, टेन्शन घेऊ नको.
मग
ठीक आहे.
आता काय?
आता काय, झोपा आता.
हम्म, जरा झोपायचं आता, उद्या ऑफिस पण आहे आपलं.
हो चल, उद्या टायमिंग आमच्या ऑफिसमध्ये काम भरपूर पडलं आहे.
काम तो क्या होता है रे.
कामं काही भरपूर पडलेत. चला,
मला इन मला जरा बघू दे जरा.
हिला आता इंस्टाग्रामवर बसेल टाइमपास करत. तिला ड्रामा बघून आली आणि ते इंस्टाग्रामवर टाइमपास करेल
मी मी आता कुठे बघितलं एवढा टाइम.
मग. तर चला गाईज, मी तर जातो. चला, आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. आज तर काय एवढा खास नाही आणि सकाळीच आम्ही लेट गेलो, त्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला ऑफिसमध्ये का होतं. चला, आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया. इथपर्यंत तुम्ही व्लॉग बघितला असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघताय व्हिडिओ पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, मला कळतं की तुम्ही बघताय व्हिडिओ, तुम्हाला आवडतात पण आहे, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब नाही करत. प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि अजून काय नाही, एवढंच. तर चला बाय. हो मॅडम, हो हे काय, बाय.
हां, बाय.
तर चला बाय.